पोलादपूर शहराचं ग्रामदैवत व जागृत देवस्थान व श्री देव काळभैरवनाथ जोगेश्वरी रवळनाथांचा या जत्रोत्सव 20 एप्रिल रोजी थाटामाटात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील असंख्य भाविकांची जत्रोत्सवासाठी गर्दी केली. श्री काळभैरवनाथ महाराजांना नतमस्तक होऊन सहकुटुंब व मित्रपरिवारसहित जत्रोत्सवातील विविध दुकानांतून फिरत वेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आकाश पाळण्यांसह वेगवेगळ्या फिरत्या चक्रांवर बसण्याची मजा बच्चे कंपनीनं घेतली. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास ग्रामदैवतांच्या आगमनास सुरुवात झाली. गावरान खालूबाजा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं संपूर्ण परिसर दुमदुमला. ग्रामदैवतांचं आगमन पाहण्यास हजारो भाविक एकवटले. ग्रामदैवतासोबतच उंचच उंच शासन काठ्यांचं दृश्य डोळ्यांचे पारडे फेडणारे होते. पोलादपूर तालुक्यातील काटेतळी, सडवली, चरई, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, वाकण या 7 गावांतील शासन काठ्या पालख्या श्री कालभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर रात्री 3:30 वाजता विराजमान झाल्या. पहाटे 4:30 नंतर सर्व काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथ मंदिराच्या टेकडीला प्रदक्षिणा मारण्यासाठी रवाना झाल्या. महाराष्ट्र राज्यात वेगळी ओळख असलेल्या पोलादपूरचा जत्रोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.